गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ शहरातील चिखलोली डम्पिंग ग्राउंडला काल दुपारच्या सुमारास लागलेली आग अजूनही धुमसतच असून अग्निशमन दलाचे आग विझवण्याचे सगळे प्रयत्न निष्फळ ठरलेत. त्यामुळे या डम्पिंगला लागून असलेल्या लोकवस्तीत नागरिक त्रासले आहेत. अंबरनाथ नगरपालिकेच्या चिखलोलीतील डम्पिंग ग्राउंडला काल दुपारी आग लागली. शेजारील गवत पेटल्यामुळे ही आग लागली. मात्र काही वेळातच संपूर्ण डम्पिंग ग्राउंडवर ही आग पसरली आणि मोठ्या प्रमाणात धुराचे लोट सर्वत्र पसरले. ही आग विझवण्यासाठी काल दुपारपासून अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर आणि MIDC अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. मात्र हे सगळे प्रयत्न निष्फळ ठरलेत. पेटलेला कचरा JCB आणि पोकलेनच्या सहाय्याने बाजूला करण्याचं काम पालिकेकडून सुरू करण्यात आलंय. मात्र त्यामुळे ही आग अजूनच भडकत चालली आहे. या आगीमुळे डम्पिंगला लागूनच असलेल्या इमारतीतील रहिवासी पुरते त्रासलेत.
त्रास म्हणजे आता इथे ज्यावेळेस इथं आग लागली होती ना, त्यावेळेस सर्वत्र इथं प्रचंड धूर झालेला होता आणि या धुरामुळे ना इथं रहिवाशांना श्वास घ्यायला पण म्हणजे प्रत्येकाने आपापल्या खिडक्या बंद केलेल्या होत्या. एवढा इथे स्मेल होत होता, जे जळालेला जेव्हा केमिकल्स होता त्याचा वास इथं सर्वत्र पूर्ण पूर्ण म्हणजे एकदम काळोख झालेला होता, काही दिसतच नव्हतं. इथे गाड्या आलेल्या, त्यांना आम्ही सहकार्य केलं, बुजवण्यासाठी आग बुजवण्यासाठी प्रयत्न केला. पण आताही तुम्ही पाहत असाल तर किती आग लागलेली आहे. सकाळी तर पूर्ण इथे श्वास घ्यायला म्हणजे पूर्ण सोसायटी दिसत नव्हती, कुठे दूर दूरपर्यंत पूर्ण अंधार असं झालेलं होतं. आताही तुम्ही पाहिलं असेल तर खूप त्रास होतो आहे आम्हाला या गोष्टीचा.
तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की जे हे प्रशासन आहे त्यांनी आमच्यावरती खरोखर खूप कृपा करावी आणि इकडनं डम्पिंग ग्राउंड हलवावे, एवढी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो.
हा, कालपासून या ठिकाणी दुपारी जवळजवळ 1:30-2च्या सुमारास आग लागली आणि आगीचं रौद्ररूप धारण केल्यामुळे धुराचं एकदम वातावरण पसरलं. आजूबाजूच्या सर्व बिल्डिंगांमध्ये धूर जात होता. डोळ्याला असं जळजळ व्हायला लागलं आणि ते पूर्ण डम्पिंग ग्राउंडने आगीने वेढलं गेलं होतं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी कोणी जायला बी कोणी त्रास नाही आणि आगीचे बंब आले पण त्यांनासुद्धा बिचाऱ्यांना पाणी टाकायलासुद्धा त्यांना जायला मुश्किल होत होतं. त्याच्यामुळे इथे सर्व आग पसरली. रात्रभर धूर चालू आहे, अजून पण धूर चालूच आहे, तो काही अजून बंद होत नाही आहे. त्याच्यामुळे सर्वांना इथे त्रास होऊन राहिला. त्याची त्रास कमी व्हायला पाहिजे, याच्यापुढे सुद्धा अशा घटना नाही व्हायला पाहिजे असं आम्ही प्रशासनाला सुद्धा विनंती करतो आहे.
निखिल चव्हाण, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.